अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami samarth. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. मीन राशीच्या लोकांना मिठाई वाटायला लागा. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला अनेकदा मिठाई वाटण्याची संधी मिळेल, कारण तुमचं वाईट काळ संपत आलेला आहे. दोन हजार चोवीस तुमच्यासाठी खूपच कठीण गेलेला आहे, ज्याने तुम्हाला अक्षरशः हादरवून टाकलं होतं. पण आता तो वाईट काळ संपलेला आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येत आहे. शनीची साडेसाती, राहू, केतू आणि गुरु यांचा सकारात्मक प्रभावामुळे तुमच्या जीवनात नवीन सुरुवात होणार आहे. चांगले दिवस येणार आहेत आणि नशिबाचा यू टर्न सुरू होणार आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये तुम्ही खूप त्रास सहन केलेला आहे. विशेषतः दोन हजार चोवीसने तुम्हाला खूप त्रास दिला, ज्यामुळे तुम्ही मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेला आहात. तुम्हाला शरीरात शक्तीची कमतरता जाणवते, मन काम करत नाही आणि तुम्ही थकलेला आहात. यामागचं मुख्य कारण शनीची साडेसाती आणि राहू केतूचा प्रभाव आहे. पण आता हे सर्व बदलणार आहे. तुमचं नशीब यू टर्न घेऊन तुमच्या जीवनात नवीन संधी आणि आनंद घेऊन येणार आहे. त्यामुळे आता मिठाई वाटायला सुरुवात करा आणि नव्या सुरुवातीचा आनंद लुटा. आणि तुम्ही जे तुटून गेले आहात, तुम्ही अशा प्रकारे रडलेला आहात की जसा कधीच आयुष्यात रडलेला नाही, इतकं तुटून राहिल्यामुळे तुम्ही खूपच खचून गेलेले आहात. तुम्हावर आलेले संकटाचं आणि समस्यांचं ओझं आता संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही खूप भावनिक आणि संवेदनशील व्यक्ती आहात. तुम्हाला कोणालाही दुःखी पाहिजे नसतं, कोणाचं वाईट करायचं नसतं, कोणाला अपमानित किंवा त्रास देणं तुम्हाला आवडत नाही. हीच तुमची चांगली बाजू आहे आणि आता तुमच्यासाठी चांगला काळ येणार आहे. द्वादश भावातील शनी आणि राहूचा प्रभाव अजूनही आहे, ज्यामुळे तुमचं मन अस्वस्थ आहे, चिडचिड होत आहे आणि मानसिक शांतता हरवत आहे. शनीमुळे कुटुंबात कलह सुरू आहे, ज्यामुळे कुटुंबाशी नातं तुटल्यासारखं वाटतंय किंवा तुम्हाला कुटुंबातील कमी महत्त्व मिळत आहे. शारीरिकदृष्ट्या कमजोर होत असल्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की सगळं काही बिघडत चाललेलं आहे. पण हे सर्व आता संपणार आहे. आता काळजी करण्याचे कारण नाही, कारण तुमचं नशीब यू टर्न घेणार आहे आणि चांगले दिवस येणार आहेत.
एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा संपेल आणि हा तुमच्यासाठी मोठा बदल असेल. तुमचं कर्ज आणि आर्थिक समस्या यावर तुमचा भार हलका होईल आणि तुम्हाला दिलासा मिळायला सुरुवात होईल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून एक मोठा बदल होणार आहे. याच दिवशी शनीच्या साडेसातीचा पहिला टप्पा संपेल आणि हा बदल तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. तुम्हाला वाटत असेल की एकोणतीस मार्चपासून लगेचच काही लाभ होणार नाहीत, परंतु हे समजून घ्या की तुम्ही सर्वात मोठ्या समस्यांमधून मुक्त होणार आहात. जे आर्थिक खर्च, कर्जाची अडचण तुम्हाला भोगावी लागलेली आहे त्यामध्ये तुम्हाला दिलासा मिळायला सुरुवात होईल. आता तुमचं जीवन सुधारू लागेल. तुमच्या कुटुंबातील लोक तुम्हाला सपोर्ट करायला लागतील. ते समजून घेतील की तुमची चूक नव्हती आणि तुम्ही योग्य आहात. कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही काही नवीन कार्य, उत्साहवर्धक योजना, धार्मिक कार्य किंवा मोठ्या योजना आखाल आणि हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ असेल. अनेक समस्यांमधून तुम्हाला दिलासा मिळेल, त्यामुळे तुमचे कार्य सुखद होईल आणि प्रॉपर्टी किंवा पैशांबाबत जास्त चिंता करण्याची गरजच राहणार नाही. तुमच्या खर्चावर नियंत्रण येईल आणि धन परत येईल. तुमच्या विचारांमध्ये परिवर्तन होईल. तुमचं ज्ञान आणि विवेक यांचा तुम्हाला योग्य उपयोग होईल. देवगुरु बृहस्पती तुमचे राशीस्वामी आहेत, त्यामुळे तुम्हाला ज्ञान विपुल आहे. परंतु समस्यांच्या वेळी हे ज्ञान उपयोगी पडत नव्हते, पण आता ते तुम्हाला यशस्वी करेल. जे योजना तुम्ही आखत होतात त्या इतरांनी केल्या असता त्यांना यश मिळालं असतं, पण तुमच्यासाठी अडचणी येत होत्या. आता हे बदलून तुम्हाला यश मिळेल आणि लोकांना तुमच्या योजनांवर विश्वास बसेल. तुमच्याकडे भरपूर बुद्धिमत्ता आहे, कारण तुमच्या राशीचे स्वामी देवगुरु बृहस्पती आहेत. तुमच्याकडे ज्ञान खूप आहे. हे ज्ञान तुम्हाला उपयोगात आणता येत नाही. जेव्हा तुम्ही एखादं पाऊल उचलता किंवा योजना करता तेव्हा तीच योजना दुसऱ्यांनी केली तर त्यांना यश मिळतं, पण तुम्हाला अडचणी येतात. लोक म्हणतात, तुमचं प्लॅनिंग काय आहे, काही होत नाही. सुरुवातीला सगळ्यांना वाटतं की तुमचं काम चांगलं होईल, पण काम सुरू केल्यावर यश मिळत नाही आणि लोक तुम्हाला म्हणतात की तुमचं काही झालं नाही, तुमचं नशीबही तुमच्या बाजूने नव्हतं.
एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हीच परिस्थिती राहील, त्यामुळे तुम्हाला थोडंसं सावध राहावं लागेल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्याही नवीन कामात किंवा मोठ्या जोखमीच्या कामात गुंतवण्याचं टाळा. तुमचं आर्थिक नुकसान होणार नाही या सर्व गोष्टींपासून सावध राहा, जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाही. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी बाबतीतही काळजी घ्या. सध्या तुम्ही स्वतःकडे योग्य प्रकारे लक्ष देत नाही, त्यामुळे स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आपणास अस्वस्थता जाणवत आहे, चिडचिड आणि वेगवेगळ्या त्रासातून अस्वस्थ आहात. आपल्याला एकोणतीस मार्चपर्यंत हा त्रास सहन करावा लागेल, पण एकोणतीस मार्च नंतर आपले जीवन सुधारेल. आपण दोन हजार बावीसपर्यंत चांगले होते, पण दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये आपल्याला आरोग्याचे प्रश्न वाढलेले आहेत. चौदा मे नंतर तुम्हाला एखादा मोठा ऑफर येऊ शकतं किंवा काहीतरी चांगलं काम होऊ शकतं, जसं की तुम्ही कधी विचारही केला नसेल. एखादी लॉटरी लागणं, आकस्मिक धनप्राप्ती, एखाद्याने तुम्हाला तोफा देणं किंवा एखाद्याने त्याच्या संपत्तीची नोंद तुमच्या नावावर करणं, अशा अचानक घडणाऱ्या गोष्टींची शक्यता असतील. शनीचा जो प्रभाव दोन हजार चोवीसमध्ये नकारात्मक होता तो आता कमी होईल. गुरु तुम्हाला लाभ देतील आणि शनीची थोडीशी नुकसान होईल, जे तुम्हाला आधीच सांगितले आहे. राहू जो तुमचा प्रथम भावात येऊन तुम्हाला विचलित करत होता तो अठरा मे रोजी आपले स्थान बदलेल. त्यामुळे मे महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल आणि मोठ्या बदलांकडे नेणारा असेल. तुम्ही आतापर्यंतच्या अडचणींना सामोरे गेले आहात त्याबद्दल काळजी करू नका आणि आता तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे. शनीची साडेसाती असेल तर त्या लोकांनी उपाय करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री Swami samarth.